झाले,
हा,
भरायचं आहे अजून. <laughs> नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आमचं चाललंय मस्त, तिकडे पिको फॉल चाललाय, इकडे ब्लाऊज शिवायचं चाललंय. तर आज तरी भरपूर ब्लाऊज शिवलेत. हे तरी कटिंग करून ठेवलेले होते हे फार.
काल किती शिवले मॅडम?
काल पण चार शिवलेत.
हम्म. मग किती वाजता?
काल दिवसभर बसून बसून पाचला लागले कामाला, मग चार ब्लाऊज शिवले आठ वाजेपर्यंत. आज पण चार शिवले. अरे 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 पुढं बघा. आ
सगळे काम वीकेंड आहे.
हम्म चाललंय आमचं आता ब्लाऊज. आवरा आवरा, अजून चार पाच साड्या आहेत, पटापटा आवरा. झाली का ती साडी?
मग
बघू शकता साड्याच साड्या, तिकडं साड्या इकडं साड्या सगळ्या. आणि बाहेर नाही दिल्या पिको फॉल करायला.
कोणाला
हे बघा, हे लवकर येतात ना, तर मग म्हणलं जाऊ दे, बाहेर कशाला द्यायच्यात. नाही अजून दोरा नाही भरला त्याचा.
याचं काय?
ती या- याला तोपर्यंत करा. या खालची साडी आहे ना ती, हा तिला पिको करायचंय फक्त. हा काय नाही होत, करा पिको. त्याला फॉल नाही लावायचंय. आता सगळे जेवढे कट केले होते तेवढे ब्लाऊज झाले. आता कटिंग करायला घेतले दुसरे ब्लाऊज. हा पण आताच कटिंग करून ठेवलाय. बघा साड्याच साड्या, सगळ्या साड्या आलेल्या आहेत आता शिवाय. ए करून घ्या ना, तेवढी एकच साडी राहिलेली आहे. तर इकडं साहेब लागले कामाला, पिको फॉल. एवढ्या साड्या केलेल्या आहेत, आता याला हात शिलाई करायची. आणि आता हे आलेले आहेत शिवायला, चार साड्या आलेल्या आहेत आता शिवायला. ही एक, हे दोन बघा कॉटनच्या आहे, कॉटनच्या दोन आलेले आहेत हे शिवायला. हे पण ब्लाऊज आलेले आहेत. इकडे चालले आता कट केले अस्तर, आता माप टाकायचं. आणि बरेच ब्लाऊज शिवलेले आहेत मी. हे बघा, हे हे किती, तीन तीन चार पाच सहा सहा ब्लाऊज आहेत. ते पण एकाच कस्टमरचे सहा ब्लाऊज.
चला जायचं आता घरी. थोड्या साड्या आहेत उद्यासाठी हात शिलाई करायच्या. तर माझी साडी कशी वाटते? छान आहे ना? मिशोवरून घेतलेली आहे. मस्त हलकी फुलकी, कपडा पण क्वालिटी खूप छान आहे. मला तर लय आवडली बाबा. माझं ब्लाऊज रेडीमेड ब्लाऊज आहे, फक्त हे मी लावली फ्री फ्रील सारखी, सिंगल होतं ते, इथपर्यंत बाई होती नेटला. तर मी आज किती ब्लाऊज शिवले? चार चार पाच ब्लाऊज शिवले, पाच ब्लाऊज. तर एक थोडंसं शिवले आणि ते घेतले कटिंग करायला. आता उद्या बघू. चला.